रॅलीसाठी पूर्ण रस्ता बंद केलेला आहे इथं पोलिसांनी. एकदम अतिशय सुंदर असं नियोजन आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मागं फुल विषय खोल पृथ्वी बोल नियोजन इकडं. सो करूया नियोजन. एकदम तोंड मारून कार्यक्रम येते. थांबले सगळे लोक. कोणाला दवाखान्यात जायचं, कोणाला कुठं जायचं, पण आमचं फक्त एकच ध्येय, सायकलिंग पाहिजे. नात करते काय पाहावं लागतं. वा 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 वा, अशा रीत्या फायनली नियोजन. फक्त पोलिसांची गाडी आहे. <laughs> आता तुला काय घेऊ बाबा, कुठे घेऊ का तुला? हा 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 ओके साहेब, चाललंय. ते आयला आता गाडी आली होय.
पोलिसांची गाडी त्याच्यामध्ये ट्रॅकर होता.
अच्छा आईला मला वाटलं काय हे आले काय. ठीक आहे, पण येईल, काय विषय नाही.
स्टॉप करा, मी टर्न नाही तर दम घ्या, दम घ्या.
पुण्यामध्ये आपल्या ह्या पोलिसांची खरंच मेहनत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
घंटेची घंटेची मेहनत.
यार मग एक एक तास घंट्याची मेहनत आहे की एक दोन तीन तास तासाची.
हा, एक एक घंटेची.
असं काही माझ्या व्हिडिओमध्ये बोलू नकोस. खरं ह्या लढवय्या मॅडम आहेत पुढच्या पण आणि सर पण खूप अतिशय हुशाराने काम करतात.
हा, त्या बाळाला सोडलं नाही त्यांनी मगाशी.
अरे पण करतात बाळा, ठीक आहे ना.
दीनानाथला न्यायचं होतं, दीनानाथ चौकात आहे.
काय म्हटलं
लहान मुलाला त्यांनी दवाखान्यात सोडलं नाही मगाशी.
मग सोडतील ते महत्वाचं नाही आता इथं सध्या, महत्वाचं ते नाही स्वप्नील, तू शांत बस.
ॲम्ब्युलन्स आली तरी सोडत नाही बोलले. अजून त्यांना यायला एक तास होता तरी. नाही नाही ये ना ना
मित्रांनो मस्करी करतोय हा काय पण, उलट हाच खूप सपोर्ट करतो माझा मित्र. माझं लग्न जवळ आलं गपरे सोप्या आड घावलं तर मारतात नाही.
एक गाडी
तर <laughs> अशा रीत्या फायनली आम्ही थांबलोय.
खरं आहे ना ते.
बबडी दिसते का माझी? तर वरती कंपनीत कामाला आहे सुमा शॉपमध्ये. आईला नाव पण दिसतं ना सुमाचं, दिसतंय दिसतंय, हाय हाय इथं कोणतरी असं. सो गाइस देख लेंगे अपन, दस मिनट में नियोजन हो जाएगा, तो उसका टेंशन मत ले लो. ओके आ जाएंगे गाड़ी तब तक. आली असेल तुला काय वाटतं स्वप्नील?
वाट बघा.
नाही, हे पोलिसांच्या जो गाडी दिसते रे, जाऊ दे, यांना पण फोटो घेऊन टाकतो, पण म्हणलं नाही पाहिजे. नाही नाही यांचीच गाडी दिसते, निळे कलर. आले का नाही? ए भाऊ पाणीपत चाललंय आता. वा ते आलेलं. ए ढकलू नको म्हणा. वा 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 वा, खूप सुंदर खूप सुंदर खूप सुंदर, अप्रतिम आणि अप्रतिम आणि नियोजन शिस्त पद्धतीत.
नाही नाही नाही, राहू द्या.
खाली थांबा, येऊ नका, ढकलू नका, व्हिडिओ चालू थांबा, सांगा नाही भेटत. वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. Great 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 great. Oh my god. Cycle कुठे दिसा ना भाई, थोडा हात खाली कर रे. अरे स्टंट आहे अनुस्ता. ए हारला काय?
सायकलिस्ट येतील ना आता.
संपलं का?
आज गाड्यांचं होतं.
हात वरती घे एकदम गिम्बल कर, टॉप लेवल नाही घे, टॉप अँगल. आता यायला हात काढ, हात काढ, दिसत मागच्यांना. हात काढ म्हणजे काय, हात काढतो मला.
विनर आहे वाटतं तुमचं, है ना? हा विनर. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
हो, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
राडा राडा.
तू आपली गाडी काढायला तयार राहा फक्त.
ए आईला काय खतरनाक आहे तो. वा, लय गाड गाड सायकल कमी गाड्यात जास्त येतं. तेवढं गाड्या पुण्याला. पण आहे सायकल बघा जाऊ. हम्म. हम्म.
हं?
हम्म.
अप्पा कॅमेरा करू का बंद?
नाही.
अरे म्हशी.
पुणेकरांची गर्दी, रस्ता मोकळा एकदम. पुणेकरांची गर्दी, रोड.
रोड आता जाम होतोय सगळा. कोण कुठे जावं कळत नाही.
आता होणार भांडणं गाडीसाठी. कोण सोडतं गाडी लवकर?
काय विषय? नाही नाही, काय नाही, काय नाही, काय या साईडला घ्या एक मिनिट गाडी त्या साईडला घ्या. हा, झालं चालू, पण साईडला घ्या गाडी, त्याला सहकार्य करा थोडा, करा सहकार्य करा. काय नका सहकार्य, पण या. फुल रस्ता, रस्ता रोको आंदोलन. वा, स्वप्नील सुटवायला कुठे गेला आमचा? तीन तासानंतर मी आणि स्वप्नील सुटलोय ट्रॅफिक मधनं बाहेर.
काय करता?
आधीच टॅनिंग आणि त्याला अजून भरपूर टॅनिंग. काय भाऊ, काय विषय?
का ना भाऊ,
काय म्हणशील दोन शब्द तू आता?
दोन शब्द नको. तो लग्न जवळ आलाय, तो चॅनल बंद पडायची भीती मला पण आहे, <laughs> त्यामुळे दोन शब्द माझे मी माझ्या घशातच ठेवतो.
लय मजा आली सायकली पाहून पार. काय सांगू आता, खूप म्हणजे खूप मजा आली है.
आयुष्य
सो अभी जाएंगे आगे फोकस की तरफ, घर की तरफ. चलो, तब तक के लिए बाय.
उपाशी तवर अजून
ऊपर से ज्यूस पाला की राव.
आ, काय दिसले.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.